किती वाजता चोर आले होते?
1 वाजता.
1 वाजता. तुमचं काय नाव पूर्ण?
तानाजी बबन भुजबळ.
मग तुम्हाला कसं चोर आल्याचं कळलं?
दरवाजा आतमध्ये जोरात आवाज आला ना, डायरेक्ट आतमध्ये आले मग.
त्या भाषेत बोलत होते? मराठी, हिंदी?
नाही नाही, हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये.
हा.
काय म्हणाले तुम्हाला?
आम्हाला म्हणे, शांत राहा, उठायचं नाही. मी झोपलेलो होतो.
हिंदीत म्हणले?
हा, मी बसून होतो, बायको इथं झोपून होती, ती उठली नाही, ती पोरगी होती, सून होती.
घरामध्ये किती माणसं होते?
चारच माणसं.
कोण कोण होतं?
आणि सून, पोऱ्या आणि मी न बायको आणि दोन नातू आहेत आपलं.
तुमचं काय पूर्ण नाव?
तानाजी बबन भुजबळ.
काय काय चोरी केलं?
मग ते एक अंगठी गेली आणि काय मंगळसूत्र गेलं आणि अजून ते कानाचं काय म्हणते असं साखळी अशा त्या त्या गेल्या आणि कुठे गेल्या.
एकूण किती तोळे?
तरी किती तोळा असेल तरी 7 तोळे गेले.
7 तोळे.
म्हणजे समजा अंगठी बिंगठी धरून.
अच्छा अच्छा. काय पैसे रोख वगैरे?
25,000 रुपये होते.
25,000 रुपये होते.
हा.
काय कोणाला मारहाण वगैरे?
नाही, मारलं नाही आपल्याला.
मग तुम्ही पोलिसांना किती वाजता कळवलं?
लगेच 10-15 मिनिटांनी केला आम्ही फोन तेव्हा.
पोलीस आले होते का?
हा, पोलीस आलते ना, आपला हे आलता, सरपंच आलता.
अजून कुठे कुठे चोरी झाली?
इथे झाली ना, इथे गेले पोलीस बघायला आता.
कोणाच्या घरी?
ते गोठेकरांच्या.
घोडेकरांच्या इथे. बरं. ताई, काय घडलं नेमकं? किती वाजता चोर आले ते?
1 वाजता.
1 वाजता. दरवाजा वाजवला, उघडायला लावला का काय तोडला?
तोडला त्यांनी डायरेक्ट.
बोलत होते का मराठीत?
हिंदी.
काय म्हटले तुम्हाला?
आम्हाला काय नाही, मी आरडत होते ना, बुड्ढे आरडू ओरडू नको म्हणायचे हिंदीमधून.
किती वेळ घरात होते?
तर 20 मिनिटं होते.
20 मिनिटं.
मग आता सगळे कपाट बिपाट सगळं गॅरेज बिरेज.
किती पैसे गेले रोख?
25,000.
पैसे एवढे घरामध्ये कशासाठी ठेवले होते?
ते भाजीचे पैसे 5,000 मी लोन काढून आणले होते आणि 20,000 भाजीचे साठवले होते.
अच्छा, भाजीचे पैसे.
म्हटलं गुरुवारी बाया घ्यायच्या गाडी, त्या पैसे लागतील बायांच्या मजुरीसाठी पैसे ठेवले होते घरात.
दागिने किती गेले?
दागिने सगळे आता एकंदर आमचे हिचे गेले, काही माझे गेले.
एकूण किती तोळे सुमारे?
6.
माझे 3 तोळ्याचे होते आणि बारकं 2 ग्रॅमचे होते. आणि यांची 8 ग्रॅमची अंगठी गेली, अर्ध्या तोळ्याचं पान, 1.5 तोळ्याचं मोठं मंगळसूत्र, वरचं अर्ध्या तोळ्याचं हे होतं, डोळा वाटी होती आणि त्याच्यात काही जे मनी असतं.
7 तोळे का? एकूण किती तोळे झाले असं काय केलं हिशोब?
आता एकूण किती
तुम्ही बेरीज किती तोळे गेले?
7 7
पोलीस स्टेशनला सांगावं तर लागेल ना.
6,000.
6 7.
6-7 तोळे. तर काय अजून बाकी कोणावर चोरी झाली ते?
इथे पुणे.
इथे झाली, समोरचं घर आहे आणि त्याच्या पाठीमागचं घर आहे घोडेकरांचं.
काय कोणावर संशय किंवा इथं कोणी काय माहिती वगैरे असं काही?
नाही हो, तसं काहीच नाही.
नाही, आपल्याला तसं काही संशय नाही काही.
कोणाला मारहाण वगैरे नाही?
नाही.
नाही, मारहाण नाही.
वेगळा काही प्रकार नाही?
नाही.
पोलिसांना कधी कळवलं होतं?
आम्ही त्याच्यानंतर आहे ना, आमची जाऊबाई आली आणि दरवाजा उघडला ना, नंतर मग फोन केलं आम्ही, मेत्रणला केले, दत्त दत्त भुजबळला
बाहेरून कडी टाकून गेले होते ना ते. सर्वांना तिथं.
मग जाताना त्यांनी बाहेरनं कडी लावली का?
केले. कडी लावली होती.
हा, कडी लावून गेले ते बाहेरून.
अशी कडी लावून गेले?
हम्म.
हा, मग आम्ही जरा घाबरलेच होतो, त्याच्यामुळे आम्ही कुणीच जागचं उठलो नाही. त्याच्या साधारण 5 मिनिटांनी मग आम्ही नानीला फोन केला का कडी काढा. ते पण आता घाबरल्यामुळे त्यांना पण 5-10 मिनिटं जरा झालेच. मग ह्यांना फोन केला, दत्ता काकांना, आरू मामांना. आम्ही फोन केल्यानंतर त्यांना कळालं का आमची पण चोरी झाली म्हणून.
घटना घडल्यावर पोलीस किती वेळाने आले?
साधारण अर्ध्या तासाने आले असतील.
नाही, आले, अर्ध्या तासात आले लगेच.
हा, तसंच.
पोलिसांबद्दल काही तक्रार नाही ना?
नाही.
नाही, नाही.